कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे सात वाजले. आम्ही काय खायली तू? तू काय खायली? आ आ बघू हातात काय काय बी खा. दिले टाकून मी. मिस्टर निघालेत कामावर, त्यांच्यासाठी बनवते मी चहा. खाली गेले गेले सध्या तरी पाणी आणण्यासाठी. उचललंस का तू? बघू आकर, ओपन your mouth. अगं थांब ए पेलू थांब. अगं बी आहे का ती लिंबाचं? थांब. गिळ ह्या पोरीनं लिंबाचं बी. देऊ का रट्टे? रट्टे देऊ, देऊ रट्टे है का? आणखी तसंच का ओरडायले तू? ठीक आहे ना मग, बास झालं की. बाहेर भू भू भुकत होता ना? हा मग कशाला ओरडते तू? नाही का नखरे नखरे. अरे भांडायलीस का काय मला तू? mahi जाऊ का मी? जाऊ हो चालले, बाय बाय. बसा तो मी जाते. हा ओय बाय बाय mahi बाय. चालले मी, चालले मी पप्पाकडं. तू बस, तू बस. चाल जाते मी. या मग इकडे मग चल. अगं इकडे ग. जाऊ का mahi? Bye bye bye. तर आज ना माझी तब्येत काय बरोबर वाटणं झाले, सर्दी झाले. <laughs> काल जराशी कमी होती पण रात्री कूलर जरा जास्तच फास्ट होता, त्याच्यामुळे जरा आज जास्त झालं आणि डोकं पण दुखायला लागले खूपच. आमच्या पिल्लूला आंघोळ वगैरे घातली, तिनं झोपेतून उठली पण पण मी आणखीन काही आंघोळ केलेली नाही आज. बहुतेक माझा विचार चाललाय आज आंघोळ नाही करायची. <laughs> सकाळपासून झालं पूर्ण हे असं पूर्ण डोकं दुखायला लागले हे. दुसरे पण कामं भांडे वगैरे घासायचे राहिलेत, भांडे पण नाहीत मी घासले आणखी. हो ना पिल्लू, इकडे चल. तर नुसतं बोलायचं, नुसतं ओरडायचं, आ आ आ नुसतं दम द्यायला लागली. आहे का, आहे का? कुणाला बोलतेस का तू? आ कुणाला बोलायली तू? सांग बरं मला, कुणाला बोलायलीस तू? किती वेळ झाला मी बघायला तुला? हा नाच करायला लागलंय.
तिकडच्या रूम मध्ये जाऊन एकटीच खेळत बसली. हो, तू गेलती तिकडं, तिकडं जाऊन खेळत होती तू एकटीच. हम्म mahi, अगं लागतंय ना तुला, लागायलंय ना हाताला? हा का नाही लागायला सांग बरं मला. नुसती दानादान हाता आपटते. आणि मला तिचं आणखीन चैन पण घासायचे, चांदीचं त्या दिवशी काढलेलं आणखीन नाही घातलेलं, कारण की तिची मालिश वगैरे करताना तेल इथे लागलेलं आहे त्याला आणि पूर्ण काळं झालेलं आहे, तर ते पण क्लीन करायचे. ते मी तुम्हाला पण सांगणार आहे कशा प्रकारे क्लीन करायचं. एकदम एकदम पांढरं शिपट निघतंय, म्हणजे एकदम काळं झालेलं, एकदम प्रॉपर पूर्ण व्हाईट निघतंय. तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे थोडा वेळ. आणि ज्या मला हे पिको फॉलसाठी साड्या आल्या होत्या त्या पण मी रात्रीच कंप्लीट केल्यात, त्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे, तो पण आपल्या चॅनलवरती येईल लवकरच. आणि तुम्हाला जर न्यूबॉर्न बेबीपासून न्यूबॉर्न बेबीला किंवा दोन तीन दोन तीन महिन्यासाठी, पाच सहा महिन्यासाठी, एक वर्षासाठी, दीड वर्षासाठी किंवा दोन वर्षासाठी बाळांसाठी जर कॅप पाहिजे असतील, ससा कॅप, नंतर काय कुंची, आणखीन काय म्हणतात राऊंड कॅप, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कॅप असतात त्या त्या पण मी आता चालू करणार आहे. जर कुणाला पाहिजे असतील तर मला इन्स्टाला नक्की डी एम करा, मेसेज करा, मी रिप्लाय देते. आणि तुम्हाला कॉटनमध्ये हवे असेल किंवा काठपदराच्या वगैरे साड्या असतात का, त्याचा जर पाहिजे पाहिजे असेल, कोणत्याही मध्ये जरी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला शिवून पण देईल आणि त्याचे मी रेट पण तुम्हाला लगेच सांगेल. हो हो काय. आणि माझ्याकडं आणखीन एक हे आहे काय प्लेन साडी आहे, त्याचा पण मी माझ्यासाठी वन पीस आमच्या दोघींसाठी मी सेम सेम शिवणार आहे. बघू ते पण मस्तपैकी पूर्ण सिल्क आहे त्याचा, त्या साडीचा मी काही यूज पण करत नाही, फक्त एकदाच घातलेली, त्याच्यावर नंतर कधीच नाही घातलेली. तर ते पण मी साडी जी आहे ती कट करणार आहे. आणि आणखीन दुसरे पण चाललंय माझा विचार हळूहळू चालू करण्याचा, तर ते पण मी तुम्हाला हळूहळू सांगेलच. काय बोल, तुलाच बोलू का मी, आहे का? तर तुम्हाला स्टार्टिंगला म्हणजे मी आता नवीनच चालू करते, त्याच्यामुळं पहिल्यांदा कॅप वगैरे शिवणार आहे मी. कोणत्याही प्रकारची कॅप आणि ओटीची पिशवी आणि बटवा, कोणत्याही पिशवी. आणि आता नवीन बॅग आले, म्हणजे आधी जुन्याच आहेत आपण, त्या पण बटवा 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 आपण ज्याला म्हणतो ना, ते पण मी तुम्हाला शिवून देणार आहे. जर कोणाला हवं असेल तर मी खाली माझी इन्स्टाची लिंक दिलेली आहे, त्याला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला जे काय हवं आहे ते मला नक्कीच सांगा. म्हणा पिल्लू.
चैन आहे ते धुवून घेते. बघू शकता तुम्ही केवढं काळं झालं हे.
काय झालं? कुठं नाही मी चालले, तुझंच चेन धुवायले. हम्म बघ ते पाय कसे तुझे बुच्चे दिसायला लागले. तर त्यांना मी घेतलेलं आहे पाणी, नंतर घेतलेली आहे चहापत्ती, हे पण आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये पाण्यातच. त्या पाण्यात टाकणार आहोत आपण, म्हणजे लिंबू पिळणार आहोत. नंतर इथं मी हे निरमा घेतलेला आहे, तो टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. आता हे पाणी आपण गरम करूयात गॅसवर. पाणी मी आता इथं गरम करायला ठेवले, म्हणजे पूर्ण हे उकळू द्यायचे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये टाकायचे जे आपले चैन आहेत ते, हे मी चैन आता ह्याच्यामध्ये टाकते. आता पाण्याला उकळी आलेली, ह्याला आता आपल्याला पाच सात मिनिटं असंच उकळू द्यायचे, कारण ह्याच्यावर जो घाण साचलेली आहे, ह्याच्यावर जी घाण साचलेली आहे ती गरम पाण्यामुळे निघून जाते सगळी. तर इथं मी आता हे चैन ना पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण थोडंसं ब्रशने घासतात, ही जी बाकी जेवढं काय राहिलेलं आहे ह्याच्यावरचं ते सगळं निघून जाते मग.
तर मी इथं चेन घासून घ्यायले होते आणि तुम्ही बघू शकता की माझे भांडे सगळे तसेच घासायचे राहिलेले आहेत, ते पण मी आता घासणार आहे. पण इथं माहीकडे लक्ष देत देत मी हे जे चेन आहे ते घासत होते. mahi खाली काही जरी दिसलं ना तिला छोट्या छोट्या गोष्टी तरी उचलून डायरेक्ट ती तोंडात घालती, आणि सकाळी पण तिनं तसंच केलं होतं.
तर बघू शकता तुम्ही चेन कसले पांढरे शिपट निघलेत, पहिल्यांदा केवढे काळे दिसत होते. तुझेच आहेत, तुझ्या पायात घालू म्हणा, मस्त निघलेत एकदम पांढरे शिपट. थांब ग, दाखवू दे मला.
तरी कॅमेऱ्यामध्ये एवढे क्लीन दिसत नाहीयेत, पण ॲक्च्युअलमध्ये एकदम व्हाईट निघलेले आहेत एकदम.
घ्यायचेत आणि तोंडात घालायचेत बस, बाकी काय नाही करायचं आम्हाला, हो ना? घ्या, पायात घालायचेत तुझ्या, पायात घालू. बघ ही पाय कसे दिसायले तुझे, काहीच नाही पाया तुझ्या, बघ बरं. पायात घालू रे बाळा, तोंडात नसते घालायचं, सोड. पायात घालते मी ह्याच्या आता. छान छान ये छान छान कसे दिसतेत मोचे पाय, हात काढ घेतला. मोचे पाय कसे दिसते छान छान, हो ना? छान दिसायले बाबा बाबा, छान छान मोचे पाय छान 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 असं कर बर, छान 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 <laughs> तसं का, छान छान असं छान छान. आम्हाला असंच येत आहे, आम्हाला तसेच येत आहे का मम्मा, आम्हाला तसंच येत आहे का कडायला. छान छान ई नाचा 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 ई नाचा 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 नाच नाच नाचा ई नाचा नाचा नाचा. काय करायलीस तू?
उंचड माझ्या माझ्या उंचड चावायचे माझ्या हाताला. चाव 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 ग, चाव चाव, बिंदास चाव, मी तुला काय म्हणत नाही. चाव. अगोई बाबा बाबू, लागतात की दात तुझे केवढी उंदरा बाबू. बॉटलचा बॉटल.
मी स्विगीवरून एक ऑर्डर केलेली आहे स्विगीवरून, आणि म्हणजे तेल वगैरे नव्हतं, पण तेल मी मागवलं पण नाही, कारण पंचवीस रुपयाचा डिफरन्स दाखवायला लागलं तेलामध्ये, त्याच्यामुळे मी तेल नाही मागवलं. बाकीचं मला जेवढं काय लागणार होतं तेवढं मी मागवले. आणि मेन म्हणजे मिस्टर आज नाही आहेत, त्यांना मुंबईला जावं लागले, त्याच्यामुळे ते मुंबईला गेले, त्याच्यामुळे आज रात्री तर ते काही येणार नाही आहेत, आता उद्याच. त्याच्यामुळे माझ्या एकटीपुरतंच मला काहीतरी बनवावं लागेल. त्यांनी येतील त्या हिशोबाने मग मी स्वयंपाक केला असता, चपाती भाजी वगैरे, पण एकटीसाठी कशाला होतच तेवढं सगळं करत बसायचे. आता तसंही कुठं मला एवढा स्वयंपाक करण्याचा काय म्हणतात त्याला, स्वयंपाक करण्याचा आटास आहे, स्वयंपाक करायचा मला कंटाळा येत आहे, म्हणून मी एकटीसाठी तर काय करतच नाही एखा कधीतरी, म्हणून आपलं ह्याच्या त्याच्यावरच चाललेलं असतंय. तर चला मी दाखवते तुम्हाला काय काय मागवलंय मी ते. खिचडी बनवायची, खिचडीला जेवढं काय लागतंय तेवढं मागवलंय मी, एक एक करून दाखवते तुम्हाला. इथं मी आजचा पेपर मागवत होते, इकडं आलेलं आहे स्विगीचं. तर पहिलं हे आहे ब्रेड, जो की मी त्या दिवशी पण मागवला होता, ज्या दिवशी मी वडापाव बनवले होते. बापरे, अंडे तर कसे दिलेत. ह्याच्यात आहेत अंडे, सहा अंडे आहेत ह्याच्यात. नंतर एक दूध पिशवी आहे, मिरच्या आहेत बारा रुपयाच्या. नंतर ही मेथी आहे, आजची चांगली आहे का? आजची जरा बरी दिसायली मेथी. मेथी मला भेटलेली आहे वीस रुपयाला. आणि ही आहे कोथिंबीर, कोथिंबीर मागवली आहे किती, तेरा रुपयाची, तेरा का बारा अशीच आहे कितीतरी. आणि हा एक आहे पार्ले बिस्किट. एवढी आहे माझी स्विगीची खरेदी. आता भांडे घासायचे आहेत, भांडे पण मी नाहीत घासलेले, पिलूला झोपवले. लवकर झोपते ती ना, किती सात साडेसात वाजेपर्यंत झोपती. आता भांडे घासून घेते आणि खिचडी करते आणि बघते नंतर दुसरे कोणते कामं. लवकर तर झोप नाही येणार, कारण लवकर म्हणजे मला लवकर तर झोप काही येणार नाहीये मला, त्याच्यामुळे दुसरं एखादं कोणतं कटिंगचं काम असेल तर ते मी करते. चला, ती खिचडी बाजूलाच दूध पण गरम करून घेतलं होतं आणि खिचडी होईपर्यंत मी सगळे भांडे पण घासून घेतले. तर इथं सगळे भांडे वगैरे घासले, किचन पूर्ण क्लीन केलं आणि आता मी करणार आहे जेवण. खिचडी केलेली खाणार आहे मी आता.